चला साहेब आज भाजप मध्ये मोठ्या प्रमाणावर पक्ष प्रवेश होतील अशी चर्चा आहे आणि सुधाकर बळगुजर यांच्याबद्दल चर्चा सुरू होती त्यांच्याबद्दल असं म्हटलं जात आहे की आज त्यांचा पक्ष प्रवेश होणार आहे सुधाकर बळगुजर यांच्या पक्ष प्रवेश पक्ष प्रवेशाबद्दल कुठली माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळे जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो हो तेव्हा स्थानिक जे टीम किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं त्यांचं सर्वांचं कन्सेन्स झाल्याशिवाय एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही सुधाकर बळगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही पण आ... असं आहे का की त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दल काही स्थानिक कार्यकर्त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले आपल्यापर्यंत पक्षाध्यक्ष म्हणून पोहोचले आहेत का की नाराजीचा सूर किंवा घेऊ नये असा आलाय का स्थानिक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेका वृद्ध लढतो आणि आता निवडणुकीला थोडं सात महिने झाले आहे त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे बबनराव घे मंत्री यांचंही नाव येत आहे तसेच मनसेचे माजी महापौर आहे दोन नावं त्यांची येत आहेत अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे मुंबईला गेल्यानंतर जर पुढं चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही पुढे जाईल पण आतापर्यंत माझ्याकडे कुठली चर्चा नाही मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झालेलं आहे रायगडच मुंबईचा भाग पावसाळा सुरू झालेला आहे काही पीक पाणी आपण जे उन्हाळी लावतो त्या उन्हाळीमध्ये लावताना जो आपले साधारणतः जून मध्ये पीक पाणी निघतो जसं धान आहे काही मिरची आहे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी फळबाग आहे मोठ्या प्रमाण प्रमाणावर त्या ठिकाणी बागायती पीक आहेत त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणावर झालं आहे पण मान्य मुख्यमंत्र्यांनी मागच्याही कॅबिनेटमध्ये आणि याही कॅबिनेटमध्ये नुकसान भरपाईचा आढावा काय काय आहे ते घेण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करतात प्रत्येक कॅबिनेटमध्ये पार्कटनच्याही आपत्ती व्यवस्थापन या विषयावर चर्चा होते आणि या आठवड्यात जे काही नुकसान झालं असेल त्या नुकसानाची भरपाई करण्याकरता शासन हे पूर्ण पुढाकार घेत आणि नुकसान झालं असेल पंचनामे करून पंचनामे करून नुकसान भरून देण्याची शासनाची भूमिका आहे उमरेड मध्ये काही मायनिंग झोन मध्ये रस्ते खराब झाल्याची गोष्ट समोर आली ती आपण त्वरित सिमेंट रस्त्याच्या संदर्भात निर्देश दिले ऐंशी कोटीचा रस्ता बनवता असे मधात एबीपी माझांनी संपूर्ण एक वस्तू इथे एका रस्त्याची मांडली होती गोष्ट तरी आहे की मोठ्या प्रमाणावर दगड खान मुरुम खान यामुळे एक फार चांगला रस्ता उद त्यामुळे बारा तेरा गावांना जाण्याचा रस्ता नाही आहे मी कालच हा रस्ता बजेटमध्ये प्रस्तावित केला आणि त्याला कारण ऐंशी कोटी खर्च आहे खूप मोठा खर्च आहे मायनिंग फाउंडेशन किंवा जिल्हा नियोजन समितीतून तो होत नाही त्यामुळे जुलैच्या अधिवेशनामध्ये हा रस्ता मंजूर करू बजेटमध्ये आणि दिवाळीपर्यंत या रस्त्याचं काम चालू होईल पुढच्या वर्षी कोणाला त्रास होणार नाही काळजी सरकार घेईल जंगली जनावर गावाचं रक्षण नवीन जीआर हा जंगली जनावरांसाठी आम्ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हो शेतकऱ्याच्या म्हणजे वनाला लागून असल्या जमिनी बफर झोन मध्ये असल्या जमिनी शेतकऱ्याकडनं पन्नास हजार रुपये पन्नास हजार रुपये एकरी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना धर्तीवर आम्ही घेणार आहोत त्या ठिकाणी बांबूची लागवड त्या ठिकाणी ग्रासलँड डेव्हलपमेंट करणार आहोत जेणेकरून जे वाघाची शिकार होतात माणसं जे शेती करता माणसं वावरात शेतात जातात शेतकरी जातात शेतमजूर जातात त्यामुळे वाघ त्या ठिकाणी हल्ला करतो जर या जमिनी बफर झोन मधल्या जमिनी किंवा वनामधल्या जमिनी ज्या खाद्य मालकीच्या आहेत त्या जर सरकारने पन्नास हजार रुपये एकरी घेतल्या तर पुढच्या काळामध्ये त्या जमिनीवर फॉरेस्ट लँड डेव्हलपमेंट म्हणजे ग्रासलँड डेव्हलपमेंट करू आणि सोबत बांबूचं डेव्हलपमेंट करू आता लवकरच जी आर एस आहे आणि सर्व बफर झोनच्या जमिनी आम्ही रेंट वर्जनाची तयारी सुरू केली